जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका ओम ग्राफिकच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो गणेश उत्सव आता सध्या चालू आहे आणि त्यानिमित्त काही 2-4 दिवसावर आता महाप्रसादाचं आयोजन करण्यात येत आहे गणेश मंडळातर्फे. त्यानिमित्त जी निमंत्रण पत्रिका आहे ती बनवलेली आहे आपण, एकदम छान आणि एकदम कडक अशी बनवलेली आहे. याची PL file मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे. PL फाईलला 2 स्टेपमध्ये पासवर्ड आहे. पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठं पण दिसेल तो टाकून तुम्ही तुमची जी फाईल आहे ती एक्स्ट्रा करून घेऊ शकता. तर चला मित्रांनो, कशा पद्धतीने मी बनवली ते दाखव. तुम्ही पिक्सल लॅबमध्ये लोड करून घ्यायची. लोड केल्याच्यानंतर वर तुम्हाला दिसून जाईल महाप्रसाद नावाने PL file. त्यानंतर बघू शकता अशा काही पद्धतीची आपण PL file बनवलेली आहे. जे वर आहे ते आपल्या गणेश मंडळाचं, तुमच्या गणेश मंडळात जे काय नाव आहे ते चेंज करून घ्यायचे तुम्हाला. त्यानंतर असं खाली थोडंसं टाईप करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर ठिकाण, जे तुमचं ठिकाण असेल जे कुठलं ते इथे टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आयोजक म्हणजे तुमचं कुठलं मंडळ आहे त्या मंडळाचं जे काही नाव असेल ते नाव टाकून घ्यायचं आहे. तर मी आता दाखवतो कशा पद्धतीने बनवायची आणि काय करायचं ते. इथं लेअरमध्ये जायचं आहे. लेअरमध्ये गेल्याच्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, समजा शिवनेरी गणेश मंडळ हे नाव बदलायचं आहे. लेअर शोधून घ्यायची तुम्हाला कुठं आहे ते. हे आहे. इथं तुम्हाला इंडिया फॉन्ट कन्व्हर्टरमध्ये जे आपलं कॉपी करून घ्यावं लागणार युनिकोड आणि इथं येऊन जे आहे ते पेस्ट करावं लागणार. त्यानंतर तुमचं नाव या कलरमध्ये आणि याच फॉन्टमध्ये चेंज होऊन जाईल. आणि बाकीच्याला काही गरज नाही इंडिया फॉन्ट कन्व्हर्टरमध्ये जायची. याला काय करायचं, आता समजा इथं सोमवार दिनांक 16/9/2024 रोजी दुपारी 12 वाजता, तर याची जर तुम्हाला तारीख बदलायची असेल तर इथं 17 करू शकता किंवा जे काही तुम्हाला करायचे असेल. आणि टाईम जर बदलायचा असला, तुमचं जर महाप्रसादाचा कार्यक्रम 10-11 वाजता असला तर 11 वाजतासुद्धा करू शकता. आणि इथं ओकेवर क्लिक करायचं. वर ओकेवर क्लिक केल्याच्यानंतर ज्या जागेवर आपण ते टेक्स्ट होता त्या जागेवर आपोआप सेट होऊन जाईल. त्यानंतर आता काय करायचं आहे, तुम्हाला जर तुमचं ठिकाण बदलायचं असेल, ठिकाण कुठलं आहे ते इथं जायचं आहे. इथं गेल्याच्यानंतर दुसऱ्या नंबरचं जे ऑप्शन आहे खाली तुम्हाला 5 ऑप्शन दिले त्याच्यावर जायचं आहे. इथं एडिटवर जायचं आहे आणि इथून जे आहे तुमच्या गावाचं, तुमच्या याचं जे काही नाव असेल ते तुम्ही टाकू शकता. तर इथं टाकून घ्यायचं आहे आणि ओकेवर क्लिक करायचं आहे, ते सेट होऊन जाईल आपोआप. त्यानंतर आता जे राहिलं ते म्हणजे आपण थोडासा एक टेक्स्ट टाईप करून घेतलेला आहे.
हा बघू शकता तुम्ही. आपणास कळविण्यात अत्यंत आनंद होतो की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अशा पद्धतीचं काही टेक्स्ट आहे. जर तुम्हाला यात काही चेंजेस करायचे असतील तर तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीचा काही PLP file आहे. आता झूम करून दाखवतो मी कशा पद्धतीने बनलेली आहे ते बघू शकता. अशा काही पद्धतीने बनलेली आहे. सर्व काही एकदम खतरनाक पद्धतीने जे आहे ते सेटिंग लावलेली आहे. आणि जर तुम्हाला याच्यात काही बदल करायचे असतील, जर तुमच्याकडे काही वगैरे वगैरे PNG असेल तर तुम्हाला यात टाकायची असली तर तुम्ही टाकू शकता. तुम्हाला इथं जायचं आहे तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर गॅलरी, आणि जी काही तुमच्यापाशी फोटो असेल समजा, तर माझ्यापाशी हा फोटो आहे, तर मला जर हा टाकायचा असला तर मी हा सुद्धा टाकू शकतो. आणि हा जो मागचा फोटो आहे हा डिलीट मारू शकतो. डिलीट मारल्याच्या नंतर इथे एखादा बॅकग्राऊंड टाकू शकता तुम्ही ना, अशा काही पद्धतीत फोटो टाकू शकता हा. आणि याच्या मागच्या साईडला आता जे काही मी बॅकग्राऊंड घेतो एखादा कुठलं पण नॉर्मली, आता समजा हा बॅकग्राऊंड आहे, मी तुम्हाला दाखवतोय डेमोसाठी. त्याच्यानंतर या लेअरला जे आहे खालच्या साईडला स्वाईप करून घ्यायचे, अशा पद्धतीने क्लिक करून ठेवायचे तिच्यावर आणि खालच्या साईडला ओढायचे. त्यानंतर ती लेअर जी आहे ती खालच्या साईडला येऊन जाईल. इथपर्यंत घ्यायचे या आखरी स्टेपपर्यंत, आणि एक लेअर राहिली. आता बघू शकता आपला जो गणपती बाप्पाचा फोटो आहे तो आपण चेंज केलेला आहे. अशाच पद्धतीचा जर तुमच्यापाशी काही दुसऱ्या PNG असतील त्यासुद्धा तुम्ही चेंज करून घेऊ शकता. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमच्या परिवाराला आणि तुम्हाला गणेश उत्सवनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्ही जर आणखीसुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करणं फ्री असतं. चला.